महादहीहंडीचं जे बहारदार सूत्रसंचालन त्यांनी केलेलं आहे, अशा निवेदिका आपल्या सोबत आहेत.
पदाधिकाऱ्यांचा सुद्धा की त्यांच्या अथक प्रयत्नातून आणि अविरत त्यांच्या कष्टातून ही दहीहंडी इथे पूर्णपणे आपण सक्सेस करू शकतो ते पूर्णत्वास येईल.
मॅडम, या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये आपलं आगमन झालेलं आहे आणि बहारदार सूत्रसंचालन आपण केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार आजच्या दहीहंडी?
खरं तर माझ्याकरता एक सौभाग्य आहे की आजच्या या भव्य अशा दहीहंडीच्या कार्यक्रमाकरता मला सुद्धा आमंत्रित करण्यात आलं आणि जो प्रतिसाद सगळ्या लोकांनी दिला, याला गोवंकांनी दिला, तो बघून खरं तर मलाही धन्य वाटलं की मी इकडे आज आली आणि इथे मला सुद्धा सूत्रसंचालन करण्याचं एक ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली.
माननीय राहुल भाऊ यांना नम्र विनंती की कलावती ताई इथे वास्तव्यात आहे. कलावती ताई आणि राहुल भाऊ यांना विनंती की आपण दहीहंडीचं जे भय आणि भ्रष्टाचार मुक्त भय भ्रष्टाचार मुक्तीसाठी आणि शेतकऱ्याच्या उत्कर्षासाठी हे दहीहंडीचं इथे आयोजन होतं.
विविध स्टेज आपण या ठिकाणी गाजवलेले आहेत, त्या संदर्भामध्ये एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगणार आमच्या दर्शकांसाठी?
चला, माननीय राहुल भाऊ यांचं इथे आगमन झालेलं आहे.
अविस्मरणीय क्षण म्हणजे पद्मश्री कैलास खेर यांचं एक लाईव्ह इन कॉन्सर्ट होतं ज्यात मी अँकरिंग केलं होतं आणि त्यावेळेला सरांनी स्टेजवर जवळजवळ 30,000 लोकांपुढे माझं नाव घेऊन त्यांनी ॲप्रिशिएट केलं होतं माझ्या कामाला.
कलावती ताई,
ते अविस्मरणीय होतं.
चला, दहीहंडी फोडण्याचा शेवटचा कार्यक्रम.
माजी आमदार बोंद्रे यांचा दहीहंडीला प्रचंड युवकांचा आणि युवतींचा प्रतिसाद मिळतोय, काय वाटतंय?
यानंतर सगळ्यांनी आपापल्या घरी व्यवस्थितरित्या पावसात जायचं आहे. पोलीस प्रशासन आपल्या रक्षणासाठी आहे.
खरं तर प्रतिसाद मिळणारच होता, कारण की माननीय श्री राहुल भाऊ बोंद्रे यांचं व्यक्तिमत्व मुळात असं आहे, एक आवडतं नेतृत्व आणि त्यांनी जे कामं केले आहेत जनमानसाकरता, गरजूंकरता ते नेहमीच धावून आलेले आहेत किंवा शेतकऱ्यांकरता जो मदतीचा हात त्यांनी नेहमी पुढे केलेला आहे, त्यामुळे युवकांचा उत्साह जो आहे तो नक्कीच निश्चितच मिळणारच होता आणि तो नेहमीच मिळणार.
खूप सुंदर असं त्यांनी येथे नियोजन केलं. त्यानंतर हे दहीहंडी भय भ्रष्टाचार व शेतकरी उत्कृष्टासाठी ही दहीहंडी, भय आणि भ्रष्टाचारातून मुक्ती मिळवण्यासाठी हे दहीहंडी इथे फोडत आहे. चला, कलावती ताईच्या हस्ते या दहीहंडी फोडण्याचं इथे आयोजन.
युवतींना आणि युवकांना काय संदेश देणार या भरकटलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी दिसत आहेत?
चला, कलावती ताईंना फोडू द्या.
युवक आणि युवतींना संदेश इतकाच असणार आहे की समाजात होणाऱ्या बऱ्याच गोष्टींना बरेचदा कुठेतरी आपण सुद्धा जबाबदार असतो.
चला,
ती कुठलीही गोष्ट असेल, चांगली असेल किंवा वाईट असेल, तेव्हा प्रत्येकच गोष्टीत स्वतःची जबाबदारी समजून कुठलंही कार्य त्यांनी करायला हवं असं मला वाटतं.
गोपाल कृष्ण भगवान की. चला, छत्रपती शिवाजी महाराज की.
धार्मिक आध्यात्मिक सणाबद्दल दोन शब्द काय सांगणार? धार्मिक आध्यात्मिक हे सण या ठिकाणी रुजवावे.
कलावती ताई यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्याचं
धार्मिक आध्यात्मिक सणांविषयी मला असं वाटतं की हे सण व्हायला हवे.
आयोजन.
कुठे ना कुठे आपण बघतो की दहीहंडी हा जो सण आहे अशा उत्साही युवकांमुळे, अशा नेतृत्वामुळे राहुल बोंद्रेंसारख्या कुठेतरी पार पडते, नाहीतर हे सगळं कमी होत चाललंय दिवसेंदिवस, पण हे असंच होत राहायला हवं आणि पुढील भविष्यात जी जनरेशन आहे त्यांना या सगळ्या गोष्टींविषयी माहिती असायला हवी.
चला, गोपाल कृष्ण भगवान की. चला, हे भय आणि भ्रष्टाचार मुक्त दहीहंडीचे फोडण्यात आलेली आहे आणि आयोजकाच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर
खूप खूप शुभेच्छा मी देणार आहे आणि खूप छान कार्य या चॅनल थ्रू घडतं आहे.
जे घरी तिथे आहेत त्यांना जाऊ द्या, रस्ता करून द्या तर ताईला जाऊ द्या.
बऱ्याचशा गोष्टी ज्या जनमानसापुढे यायला हव्या त्या या चॅनल थ्रू येतात आहेत. माझ्या खूप खूप शुभेच्छा चॅनल.